प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील जुनी नगरपालिका रोड परिसरातील नागरिकांना दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी येत असल्याने येथील महिलांनी संताप व्यक्त करत पालिका प्रशासनाला लाखोली वाहिली. या भागात गेल्या 6 महिन्यांपासून गढूळ पाणी येत असल्याने पालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. सध्या शहरात नागरिक वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त असताना पालिकेकडून गटार सदृश्य पाणी पुरवठा होतोय, ही बाब लाजिरवाणी आहे. अनेक वेळा पालिकेकडे तक्रार केल्यानंतर आम्हाला नळ दुरुस्तीचा सल्ला देण्यात आला, मात्र त्यानंतरही गाळयुक्त पाणी येते. असे पाणी पालिका अधिकारी किंवा कर्मचारी पिणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.
सौ मंजुषा उमेशराव गायकवाड, नगरपालिका रोड. आम्हाला 6 महिन्यापासून खूप गटारीचं पाणी येत आहे आणि आम्ही नगरपालिकेत जाऊन आलो. त्यांनी सांगितलं का तुमचे नळ सगळे गटारीत आहे, तुम्ही रिपेअर करा. आम्ही स्वखर्चाने सगळ्यांनी रिपेअर केले, तरी अजूनसुद्धा आम्हाला गटारीचंच पाणी येतं आणि.